असा मुख्यमंत्री होणे नाही. हो, सत्य आहे. गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, महिला, विद्यार्थी, शेतकरी, सर्व तळागाळातील प्रत्येक घटकाला मदत करणारा, प्रत्येक घटकाला कोणत्याही कागदावरती नाचणी घोडेकाम न करता प्रत्यक्षात खिशात मदत घालणारा असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्याच रूपात आज महाराष्ट्राला मिळतोय. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्ष झाली. महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून महाराष्ट्र राज्य निर्माण होऊन 64 वर्ष झाली. परंतु 64 वर्षामध्ये तेच प्रश्न, त्याच व्यथा, गोरगरीब सर्वसामान्यांना कोणत्याही त्या ठिकाणी आधार नाही, असंच जगणं सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर असे काही निर्णय महाराष्ट्राला दिले. त्यामुळं ग्रामीणमधील ग्रामीण, महाराष्ट्रातील अत्यंत छोट्या खेड्यातील गावगाड्यातील वृद्ध महिलेपासून ते शहरातील मुंबई पुणे सारख्या उपनगरातील प्रत्येक मध्यमवर्गीयापासून गोरगरीब माणसाला मदत होते. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी या रक्षाबंधनाला 3-3 हजार रुपयाची त्या ठिकाणी ओवाळणी भेट दिली. प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला 1,500-1,500 रुपये मिळणार. राज्य PM किसान योजनेची सुद्धा अंमलबजावणी एकनाथ शिंदे यांनी केली. केंद्राच्या धर्तीवरती जे 8,000 रुपये मिळायचे ते राज्याच्या धर्तीवरती सुद्धा मिळू लागले. त्याचबरोबर महिलांना STमध्ये निम्म्या तिकिटावरती प्रवास सुरू झाला. त्या प्रवासामुळे सुद्धा महिलांना आर्थिक बचत होऊ लागली. त्याचबरोबर 75 वर्षाच्या वरील ज्येष्ठांना मोफत प्रवास झाला. त्यामुळे देवदर्शनाला इकडे तिकडे वृद्धांना फिरण्यासाठी सुद्धा अत्यंत चांगला आधार मिळू लागला. विद्यार्थ्यांना, युवकांना रोजगार मिळाले पाहिजेत म्हणून रोजगार प्रशिक्षण घेतले जावं लागलं. शेतकऱ्यांच्या, दुग्ध उत्पादकांच्या दुधाला दर मिळावा म्हणून 30 रुपये इतका हमीभाव सुद्धा एकनाथ शिंदे सरकारनं जाहीर केला. त्याचबरोबर 5 रुपयाचं अतिरिक्त अनुदानसुद्धा जाहीर केलं. युवकांना नोकरी मिळावी म्हणून राज्य सरकार दूत म्हणून 50,000 जणांची भरतीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये होते. त्याचबरोबर लाडकी बहीणच्या धर्तीवर लाडका भाऊ योजनासुद्धा महाराष्ट्रामध्ये आणली जाते. ह्या सर्व योजना बघितल्या. त्याचबरोबर पूरग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अपघातग्रस्तांनासुद्धा चांगली मदत त्या ठिकाणी मिळते. माळींसारखं गाव, इर्शाळवाडीसारखं गाव, ज्या ठिकाणी अत्यंत गावच्या गाव त्या ठिकाणी गडप झाली, त्या ठिकाणी प्रत्येकाला चांगल्या पद्धतीचं घर शिंदे साहेबांनी उभारून दिलं. ऑन the spot निर्णय घेणं, 16-16 तास काम करणं, गोरगरिबांसाठी माझा मुख्यमंत्री पदाचा वेळ खर्ची गेला पाहिजे याच्यासाठी प्राणपणानं त्या ठिकाणी काम करणं, असा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत तर झाला नाही. इतकी गरिबीची जाणीव असलेला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेला आहे.
मुळात एकनाथ शिंदे साहेब हे रिक्षा चालक होते. गरिबीची चटका, गरिबीच्या अडचणी ह्या समस्या एकनाथ शिंदे यांनी जवळून बघितलेल्या आहेत. साताऱ्यातून ग्रामीण भागातून येत ठाण्यासारख्या शहरामधून आमदार होऊन मुख्यमंत्री होणं ही साधी गोष्ट नाही. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे याची जाणीव एकनाथ शिंदे साहेबांना होती. त्यामुळे त्यांनी गोरगरिबांसाठी हा वेळ खर्ची घालण्याचा त्या ठिकाणी जणू प्रणच केलेला आहे आणि ते प्रणाला यश येतं आहे. महाराष्ट्रातील जनतासुद्धा एकनाथ शिंदे यांच्या कार्यप्रणालीवरती खुश आहे असं सध्या दिसतंय. त्यामुळं असा मुख्यमंत्री होणे नाही.